निरंजन. मी मीनाक्षी वसंत माळवदे, ठाण्यावरून आले. मला जेव्हा कळलं की मगर महाराज अ, नवनाथाच्या यात्रेला घेऊन जात आहेत, पण मला त्या मागच्या महिन्यात यायला जमलं नाही. पहिल्याच ह्याच्यात मला यायला मिळालं. आणि मी माझ्या मिस्टरांना मग सांगितलं की मला आत्ताच यात्रा करायची, कारण हे मा- नाथांचं महत्त्व परत वाढत जाणार आहे आणि एवढ्या जवळून मला परत दर्शन होईल का नाही माहीत नाही, त्यामुळे मी आत्ताच जाऊन करणार आहे. मी माझ्या मिस्टरांनाही बोलले चला तुम्ही, पण त्यांना ऑफिसच्या अडचणीमुळं आत्ता ते येऊ शकले नाहीत, नंतर येऊ शकतील. आणि मगर साहेबांनी, महाराजांनी जी आमच्याकडून सेवा करून घेतली आणि त्यांनी जी आम्हाला सेवा दिली ती अतिशय उत्तम, कुठेही तक्रार करायला जागा नाहीये. नमो आदेश.
अलख निरंजन.
आणि मला जे ह्या सगळ्यांनी आम्हाला अगदी लहान बाळांना सांभाळून घेतलं त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.